सियावर रामचंद्र की जय. भूक, तहान यांनी व्याकुळ झालेल्या वानरसेनेची अवस्थाच वाईट आहे. विंध्य पर्वताच्या भोवताली ते फिरतायत. प्रत्येक गुहा, जंगल, अशी एखादी झाडी जिथे ठेवता येऊ शकेल या प्रत्येक ठिकाणी ते शोधतायत. नगरांच्या मधून शोध करतायत, पण माता Sita कुठे सापडत नाही. बरं, त्या ऋषींच्या शापामुळे शापित झालेल्या वनात कुठे फळ नाही, फूल नाही, खाता यावं असं काही नाही. अशा स्थितीत त्या कंडू ऋषींच्या शापामुळे बाधित झालेल्या वनाच्या मध्ये वैतागलेल्या, कष्टी झालेल्या वानरांना आपण सीतामाईला शोधू शकत नाही याचं दुःख वाटतंय. सुग्रीवाचं भय आहे. आणि अशा स्थितीत त्यांना एक महाभयंकर अशी गुफा दिसते आहे. गुहा, ज्या गुहेकडे जरा ते आश्चर्यानं बघतायत. ही गुहा काय आहे? कारण हेच एकमेव ठिकाण त्या जंगलामध्ये असं आहे जिथून हंस, चक्रवाक, सारस पक्षी बाहेर येताना दिसतायत. बरं, गमतीची गोष्ट अशी की हे सगळे पक्षी भिजलेले आहेत. जंगलात राहणाऱ्या माणसांना जंगलातल्याच पक्षा प्राण्यांची भाषा, देहबोली कळत असते. असे पंख फडफडत उत्साहात येणारे ते पक्षी काहीतरी खाऊन तृप्त झाल्यासारखे येत आहेत. पाण्यात भिजलेत, काहीतरी खाऊन झाल्यासारखे येत आहेत. फळाला चोचीने टोचा मारल्याने त्या फळाचा रंग त्यांच्या चोचीवरती दिसतोय. त्यामुळं कुठली तरी फळं यांनी खाल्ली आहेत याची जाणीव सुद्धा होऊ लागली आहे. सगळ्या वानरांना कळतंय की आता या गुहेत अन्न असेल की नाही माहित नाही, पण पाणी मात्र नक्की असेल याची जाणीव त्यांना झाली आहे. कारण सगळेच पक्षी अं, भिजलेल्या स्थितीमध्ये बाहेर येत आहेत. मग सगळे वानर त्या गुहेच्या तोंडापाशी जाऊन थांबतात आणि बिचारांना वाटतं की आत आपल्याला काहीतरी खायला मिळेल, खाऊया आणि मग पुन्हा किमान पाणी तरी पिऊया आणि मग शोधायला पण निघूया. वानरांची हिंमत होत नाही, एवढी अवाढव्य गुहा आहे ती. प्रवेश करता येईल, पण प्रवेश करताना आत फक्त अंधारच दिसतोय, लता वेलींनी सगळं ते भरलेलं आहे समोरचा प्रवेशद्वार. अशा वेळी आत जाता येईल का, आत काय संकट असेल याची जाणीवच नाही ना. मग हनुमान तिथे येतात आणि सांगतात की चला तुम्ही माझ्या मागे या. आणि मग सगळे वानर हनुमानाच्या मागे त्या गुहेत शिरतात. त्या गुहेत शिरल्यावर थोडंसं असं पूर्ण अंधारातलं अंतर चालून गेल्यावरती समोर प्रकाश दिसू लागतो आणि तो प्रकाश त्यांचे डोळे दिपविणारा असतो.
अगदी प्रसन्न वातावरण, खळखळ वाहणारं स्वच्छ पाणी, त्याच्या बाजूला एक सुवर्ण महाल. या सुवर्ण महालात प्रचंड ऐश्वर आहे, सोन्याच्या मोत्यांच्या दागिन्यांच्या राशी आहेत, खूप अन्न आहे की जे या सगळ्यांची भूक भागवू शकेल, पाणी आहे. पण हनुमानाच्या मनामध्ये शंका आहे की हे मायावी तर नसेल, कोणत्या राक्षसांनी तर करून ठेवलं नसेल, आणि समजा नसेल तर तर खायला हरकत काय आहे? पण नाही, परवानगी घ्यावी लागेल. कोणाचं आहे? आपण असे विध्वंस नाही करू शकत. वन्य प्राण्यांच्या मनात सुद्धा ही भावना असते. हे सगळं उपलब्ध आहे, पण ते कोणाचं तरी आहे, ते कोणासाठी तरी असू शकतं. तयार केलेलं अन्न कोणाचं तरी अन्न कोणासाठी तरी ठेवलं आहे आणि आपण ते खातो आहोत, हे बरं नाही. मर्कटांच्या लक्षात येत आहे, माणसांच्या कधी येणार आहे? रस्त्यात पडलेली वस्तू ही कोणाची तरी आहे, ती माझी नाही आहे, हा भावच आपल्या मनामध्ये कधी येत नाही. फुकटचं मिळालंय ते घेत राहावं, मग भलेही पिवळ्या रांगोळ्या काढण्याची अवस्था आली तरी खात राहावं. आम्ही अमुक ठिकाणी गेलोत, खाऊच्या गुहेत गेलोत म्हणजे आम्हाला फुकटच मिळालं पाहिजे, कारण आम्ही समूहाने गेलोत, ही धारणाच मुळात चुकीची आहे. हनुमंत बघतायत कुणाची परवानगी घेता येईल का, आणि तिथे त्या वृक्षाच्या त्या एका वृक्षाच्या खाली एक तेजपुंज अशा स्वरूपाची महिला बसलेली आहे, वृद्धावस्थेकडे झुकलेली आहे. ती तपात आहे आणि तिचं एक तेज आपसुकच तिच्या शरीराभोवती त्या तेजाचं वलय, एक आभा तयार आहे. आणि हनुमंत त्या महिलेला, त्या वृद्धेला वाकून नमस्कार करतात, म्हणतात, हे तपस्वी स्त्री आहे, आपण कोण आहात, या गुहेत कशा, इथे असलेलं पाणी आम्हाला घ्यावं वाटतंय, ही गुहा कोणाची आहे, यातल्या वस्तूंचा आस्वाद आम्ही घेऊ शकतो का, त्याची परवानगी आपली असेल का? ती वृद्धा डोळे उघडते. तिला पहिल्यांदा असा अनुभव, ती म्हणते पहिल्यांदा आलात कसे? म्हणते की आम्ही असे असे वानरराज सुग्रीवांचे सगळे दूत आहोत, सैनिक आहोत, आमच्याकडे एक विशिष्ट काम आहे, त्या कामासाठी आम्ही आलेलो आहोत. ती म्हणते काम काय आहे?
अयोध्यानंदन श्रीरामाच्या पत्नी Sita मातेंचं अपहरण रावणाने केलेलं आहे आणि त्याचा शोध घेण्याचं कार्य आमच्या हाती आहे. त्याच कार्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आम्हाला रस्त्यात खूप भूक लागली, तहान लागली. या शोधकार्यात आम्हाला मधल्या जंगलामध्ये खायलाही मिळालं नाही. अशा वेळी या गुहेमध्ये आम्ही आलेलो आहोत. इथे पाणी दिसतंय, अन्न दिसतंय, ते आम्ही खाऊ शकतो का? आपली परवानगी घ्यावी म्हणून आलो. ती वृद्धा मंदस स्मित करते. ते म्हणते, या गुहेची कहाणी तुम्हाला सांगायची आहे ना, मी सांगते. ही गुहा आहे वृक्षबिल नावाची गुहा. वृक्षबिल. या वृक्षबिल गुहेची निर्मितीच मोठी विलक्षण कथा आहे. दानवांचा विश्वकर्मा, जसे देवाचे विश्वकर्मा आहेत तसा दानवांचा एक विश्वकर्मा आहे, ज्याचं नाव असुरराज मय. या मयाने घनघोर तपश्चर्या केली आणि त्यानंतर अशी एखादी अप्रतिम नगरी सुरक्षित ठेवता यावी यासाठी आम्ही इथे आलेलो आहो, इथे आम्हाला राहता यावं यासाठीची व्यवस्था करावी यासाठी तपश्चर्या केली. ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं आणि प्रसन्न करून घेतल्यानंतर त्या ब्रह्मदेवांच्याकडून आशीर्वाद घेऊन मयाने स्वतःसाठी सुरक्षित अशा स्वरूपाची ही गुहा निर्माण केली. मयासुराची ही गुहा असल्यामुळं इथे मुबलक प्रमाणात धन, धान्य, पाणी, फळं, फुलं सगळंच आहे, प्रसन्न आहे. मयासूर दीर्घकाळ या गुहेमध्ये राहिला. पुढे मयासूर देखील आपापल्या कामासाठी ही गुहा सोडून निघून गेला. पुढे काय झालं तर एकदा एका दानवाने इंद्राच्या दरबारातील अप्सरेला स्वतःसाठी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. तिचं नाव हेमा. या हेमावर तो लुब्ध झाला आणि त्या हेमाच्या मागे तो लागला. देवराज इंद्राला हेमाच्या मागे हा दानव लागलाय याची कल्पना झाल्यावर त्यानं याचा पाठलाग सुरू केला. देवराज इंद्राने या दानवाला हकलून दिलं, त्याला मारलं आणि हेमासाठी सुरक्षित ठिकाण म्हणून मयासुरानं निर्मित केलेली ही गुहा निवडली. देवेंद्राने ही गुहा, मयासुराची गुहा हेमाला दिली.
हेमा या गुहेला सुरक्षित ठेवण्यासाठी तिने माझी नियुक्ती केली. मी स्वयंप्रभा. आणि इथे येणाऱ्या माणसं येऊच नयेत, आले तर ते जाऊ नयेत, यासाठी माझी नियुक्ती केलेली आहे. आणि मी तिथे आता या गुहेमध्ये तिची रक्षक म्हणून काम करते. तुम्ही आलात, मला आनंद याचा वाटला की तुमच्यातला विवेक जागा आहे. म्हणजे तुम्ही इथल्या वस्तूंचा उपभोग घेण्यापूर्वी घेऊ का असं विचारलंय. आणि दुसरी एक गोष्ट चांगली आहे की तुम्ही रामाच्या कामासाठी निघालेले आहात, त्यामुळं रामाच्या कामात जे जातील त्यांना मदत करणं माझंही कर्तव्य आहे. त्यामुळं मनसोक्तपणे तुमची भूक इथे भागवा. मग काय, सगळ्या वानरांनी तहान भूक आपली सगळी तिथे भागवून घेतली. ती म्हणाली की आता इथलं अन्न असं आहे की तुम्हाला लवकर भूक पण लागणार नाही, भूक तहान पण लागणार नाही. या सगळ्या वानरांच्या भूक शमल्यानंतर, तहान शमल्यानंतर त्यांना जाणीव झाली की आपण या गुहेमध्ये अडकलो, जाता येणार नाही आपल्याला गुहेतून बाहेर, आता काय करायचं? पुन्हा हनुमान स्वयंप्रभेच्या समोर उभे राहिले, म्हणाले, देवी, आम्हाला सुग्रीवाने दिलेली मर्यादा या गुहेतल्या काळातच संपून गेली आहे. आता बाहेर पडलो तर सुग्रीवाच्या कोपाला बळी पडावं लागणार आहे. मर्यादा, कालमर्यादाही संपली आहे आणि सीतामातेचा शोधही लागला नाही. काय करावं? आम्हाला यातून बाहेर पडायची व्यवस्था करणं. मग स्वयंप्रभा त्यांच्या बाहेर पडण्याची व्यवस्था करते आणि केल्यावर ते कुठे जातात हे सगळं बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.